नेरळ कर्जत रस्त्यावर असलेल्या CNG पंपावर दामत गावातील चार तरुणांनी बोरगाव येथील हिंदू मुलीची छेड काढली. त्यानंतर त्याबद्दल विचारणाऱ्या त्या तरुणीच्या भावाला मुस्लिम तरुणांनी बेदम मारहाण करण्याची घटना घडली. दरम्यान या प्रकारामुळे हिंदू मुस्लिम या दोन धर्मियांत तणाव निर्माण झाला होता. या घटनेची माहिती होताच नेरळ आणि कळंब परिसरातील हिंदू धर्मीय तरुण मोठ्या संख्येने नेरळ पोलीस ठाणे येथे जमले. त्यावेळी पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांनी CNG पंपावर जाऊन CCTV camera पाहून आणि रात्री दामत गावातून आकाश पाटील यास मारहाण करणाऱ्या दोन तरुणांना ताब्यात घेतले. एक तरुण अजूनही फरार असून मारहाण करणारा एक तरुण 16 वर्षीय आहे. या तरुणांमुळे नेरळ परिसरात हिंदू मुस्लिम असा तणाव निर्माण झाला होता. पोलिसांनी दाखल केलेल्या गुन्ह्यात त्या चार तरुणांवर भारतीय दंड संहितेनुसार 2023 नुसार गुन्हा नोंद केला आहे. मात्र तरी देखील हिंदू मुस्लिम या दोन धर्मीयामध्ये नेरळ परिसरात तणावाचे वातावरण आहे.
मी आकाश प्रकाश पाटील, राहणार बोरगाव. नेरळ CNG पंपावरती मी CNG भरण्यासाठी गेलो होतो. तिथे जात असताना मी बहिणीला खाली उतरवली CNG पंपावरती आणि मी CNG भरण्यासाठी खाली उतरलो होतो. तर मी CNG भरल्यानंतर निघालो तिथून आणि पुढे आलो, थोडंसं थांबवली गाडी. गाडी थांबवली, मी वॉशरूमसाठी गेलो होतो. तर वॉशरूमसाठी जात असताना ते नंतर मला मी आल्यानंतर बहिणीने मला सांगितलं का चार पोरं मला त्रास देत होते, घाण घाण इशारा करत होते. ते त्याच्यानंतर मी त्यांना विचारायला गेलो, तेही मला मारहाण केली, कडा मारला आणि काय त्यांचे का दुसरे काय हत्यार असतील ते काय मला माहिती नव्हते. मला धमकी पण दिली त्याही का तुला खलास करू इथेच. मी तिथून दवाखान्यामध्ये आलो, हॉस्पिटलमध्ये आलो, मला 5 टाके पडले माझ्या डोक्यावरती. मी तिथून पोलीस स्टेशनमध्ये आलो, तेही सराई फक्त कंप्लेंट घेऊन व्यवस्थित ते निर्णय द्यावा.